नमस्कार मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, खूप उशिरा झोपल्याने कोणता दोष वाढतो? पर्याय क्रमांक एक कफ, पर्याय क्रमांक दोन वात, पर्याय क्रमांक तीन पित्त, पर्याय क्रमांक चार रस. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पित्त. मित्रांनो, रात्री दहा ते दोन हा नैसर्गिक पित्त काळ आहे आणि यावेळी शरीर झोपेत असताना अंतर्गत पचन आणि धातू निर्मितीचं कार्य होत असतं आणि अशा वेळी जर तुम्ही जागरण केलात तर पित्ताचा उष्ण तीक्ष्ण गुण वाढतो आणि पित्त वाढतं. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कसे जेवण हे आयुर्वेदानुसार योग्य मानले जाते? पर्याय क्रमांक एक उभे राहून जेवणे, पर्याय क्रमांक दोन खुर्चीवर बसून जेवणे, पर्याय क्रमांक तीन मोबाईल बघत जेवणे, पर्याय क्रमांक चार पद्मासनात बसून जेवण करणे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पद्मासनात बसून जेवण करणे. मित्रांनो, जमिनीवर बसून जेवण केल्यामुळे आपले शरीर, मन आणि इंद्रिय स्थिर होतात, जेवणाकडे लक्ष लागतं, आपले पाचक स्राव चांगले स्त्रवतात, पचन व्यवस्थित होतं आणि पित्त वाढत नाही. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कशाचा वास घेतल्यामुळे पित्त कमी होते? पर्याय क्रमांक एक चंदन, पर्याय क्रमांक दोन लसूण, पर्याय क्रमांक तीन हिंग, पर्याय क्रमांक चार लाल मिरची. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चंदन. मित्रांनो, चंदनाचा वास मनाला शांत करून रज आणि तमगुण कमी करतो आणि मनाला सात्विकतेकडे नेतो. चंदनाच्या सुगंधामुळे मन प्रसन्न होते आणि पित्तामुळे होणारी दाह, चिडचिड, मनाची अस्वस्थता कमी होते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, पित्त कमी करण्यासाठी कोणत्या प्रकारचे कपडे घालावेत? पर्याय क्रमांक एक काळे जाड कपडे घालावेत, पर्याय क्रमांक दोन हलके पांढरे फिकट रंगाचे कपडे घालावेत, पर्याय क्रमांक तीन गरम लोकरीचे कपडे घालावेत, पर्याय क्रमांक चार प्रेस केलेले कपडे घालावेत. मित्रांनो, तुम्हाला जर आरोग्य आणि आयुर्वेद विषयाची आवड असेल तर प्लीज AyurQuiz चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बटन क्लिक करा, त्यामुळं नवीन व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर तुम्हाला पाहता येईल. योग्य उत्तर आहे हलके पांढरे फिकट रंगाचे कपडे पित्त कमी होण्यासाठी घालावेत. मित्रांनो, हलके पांढरे फिकट रंगाचे कपडे सूर्यकिरण परावर्तित करतात, वातावरणातील उष्णता शरीरामध्ये शोषली जात नाही, शारीरिक थंडावा व सौम्य वर्तन वाढते.
त्यामुळे
म्हणून हलके पांढरे फिकट रंगाचे कपडे पित्तशामक जीवनशैलीसाठी उपयुक्त आहेत. प्रश्न क्रमांक पाच, पित्त शांत करण्यासाठी कोणता प्राणायाम सर्वोत्तम आहे? पर्याय क्रमांक एक भुजंगासन, पर्याय क्रमांक दोन शीतली प्राणायाम, पर्याय क्रमांक तीन कपालभाती प्राणायाम, पर्याय क्रमांक चार ऊर्ध्वमुख श्वास.
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शीतली प्राणायाम. मित्रांनो, या प्राणायामामध्ये आपण बाहेरील हवा तोंडाने शरीरामध्ये घेतो. ही हवा तोंडातील ओलाव्यामुळे थंड होते, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि उष्ण हवा शरीराबाहेर सोडली जाते. पुढचा प्रश्न आहे पर्याय क्रमांक सहा, आंघोळीच्या कोणत्या पाण्यामुळे आपलं पित्त वाढतं? पर्याय क्रमांक एक, थंड पाणी आंघोळीला घेतले तर. पर्याय क्रमांक दोन, कडक पाणी घेतले तर. पर्याय क्रमांक तीन, कोमट पाण्याने पित्त वाढते. पर्याय क्रमांक चार, नळाचे पाणी आंघोळीसाठी घेतल्यास. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कडक पाणी आंघोळीसाठी घेतले तर पित्त वाढते. मित्रांनो, जास्त कडक पाणी उष्ण तीक्ष्ण गुणाचे असते. असे पाणी पित्तदोष सक्रिय करते, त्यामुळं पित्त वाढतं, म्हणून कोमट पाण्याने आंघोळ करा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कशाने पित्त वाढते? पर्याय क्रमांक एक, उन्हात फिरल्यामुळे. पर्याय क्रमांक दोन, पावसात भिजल्याने पित्त वाढते. पर्याय क्रमांक तीन, थंड हवेत फिरल्यामुळे पित्त वाढते. पर्याय क्रमांक चार, ए सीमध्ये बसल्यावर पित्त वाढते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उन्हात फिरल्यावर आपले पित्त वाढते. मित्रांनो, पित्ताचा उष्ण तीक्ष्ण द्रव गुणधर्म आहे. सूर्यप्रकाशात आणि उन्हाच्या थेट संपर्कात आल्यामुळे उष्ण तीक्ष्ण गुण वाढतो आणि पित्तदोष सक्रिय होतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, मनाचे कोणते गुण पित्त कमी करतात? पर्याय एक, खूप राग येणं. पर्याय दोन, चिडचिड करणं. पर्याय तीन, शांत खुश समाधान राहणं. पर्याय चार, सतत चिंता काळजी करणं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शांत खुश समाधान राहणं. मित्रांनो, आयुर्वेदानुसार शांत खुश समाधान राहणं हे शरीरातील दोष नियंत्रणाचं मुख्य साधन आहे. शांत समाधानी मन उष्णता, जळजळ, दाह, चिडचिड कमी करून सात्विक गुण वाढवतो आणि मन शांत राहून पित्त कमी होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, पित्त कमी करण्यासाठी खालीलपैकी काय करावं? पर्याय एक, जोरात पळावं. पर्याय दोन, हिरव्या गवतावर उघड्या पायाने चालावं. पर्याय तीन, दुपारी झोपावं. पर्याय चार, उपवास करावं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हिरव्या गवतावर उघड्या पायाने चालावं. मित्रांनो, उघड्या पायाने हिरव्या गवतावर चालल्यावर पृथ्वी आणि आप या महाभूतांचा आपल्या शरीराशी संपर्क येतो. त्यांच्या शीतगुणांनी मनशांती, प्रसन्नता आणि थंडावा मिळतो आणि पित्तामुळे होणारी दाह, जळजळ, चिडचिड कमी होते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.